Hi everyone, Akash this side. Last व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलं की Git कसा वर्क करतो, Git as a tool version कंट्रोलसाठी कसा युजफुल आहे आणि लोकली आपण काय काय कमिट करू शकतो आणि ते केलेले कमिट्स आपण कसे रिव्हर्ट देखील करू शकतो हे आपण पाहिलं. ह्या व्हिडिओमध्ये आपण त्याचा पुढचा भाग म्हणजेच जर तुम्हाला तुमचा कोड शेअर करायचा असेल, म्हणजे व्हर्जनिंग तर तुम्ही शिकलात, जर तुम्ही एखाद्या टीममध्ये काम करत असाल तर टीममध्ये काम करताना तुम्हाला तुमचा कोड तुमच्या कलिगसोबत किंवा फ्रेंडसोबत पण शेअर करायचा. हा शेअर करताना जी इम्पॉर्टंट गोष्ट किंवा इम्पॉर्टंट टूल जो आपण वापरणार आहोत तो असेल GitHub. आता पहिली गोष्ट तर की GitHubवरती अकाउंट कसं बनवायचं. GitHubवरती अकाउंट तुम्हाला बनवायचं असेल तर खूप सिम्पल आहे. तुम्ही github.comवरती जा, इथे साइनअपवरती क्लिक करा आणि साइनअपवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही कंटिन्यू विथ गुगल पण करू शकता. जर तुम्हाला कंटिन्यू विथ जीमेल नसेल करायचं आणि तुमचा सेपरेट ईमेल ॲड्रेस असेल तर तुम्ही ते देखील करू शकता. इकडे ईमेल ID, password आणि युजर नेम आणि बाकी सगळ्या डिटेल्स भरून तुम्ही तुमचं अकाउंट क्रिएट करू शकता. सो मी कंटिन्यू करणार आहे गुगलसोबत. So I can do this and I can click on take it easy with Akash. बाकीच्या सगळ्या गोष्टी सेम राहतील. I will click on continue. आता ही स्टेप केल्यानंतर तुम्हाला इथे युजर नेम विचारेल, तर इथे तुम्हाला जे काही युजर नेम पाहिजे असेल ते तुम्ही टाकू शकता आणि मग क्रिएट अकाउंटवरती क्लिक करा. ज्यावेळेस तुम्ही फर्स्ट टाइम लॉग इन कराल GitHubमध्ये त्यावेळेस तुम्हाला असा काही इंटरफेस दिसेल. तुम्हाला इकडे डॅशबोर्ड दिसेल, नंतर गेटिंग स्टार्टेड, लर्न कोड आणि बाकीचे सगळे ऑप्शन आहेत. ओके, सो आता ही गोष्ट यूज कशी करायची, तर यूज करायची आपल्याला रेपॉझिटरीज किंवा जो पण आपला प्रोजेक्ट आहे तो क्रिएट करून. सो एखादा प्रोजेक्ट ज्यावेळेस तुम्हाला GitHubवर टाकायचा असतो त्यावेळेस तुम्हाला त्या प्रोजेक्टची एक रेपॉझिटरी म्हणजेच एक फोल्डर क्रिएट करायचा आहे. रेपॉझिटरी म्हणजेच फोल्डर. सो तो क्रिएट करण्यासाठी I will click on create repository. इकडे तुम्हाला तुमच्या प्रोजेक्टचं नाव द्यायचं आहे, तर मी इकडे let's say demo project म्हणून नाव दिलं. इथे जर तुम्हाला काही डिस्क्रिप्शन टाकायचं आहे तुमच्या प्रोजेक्टबद्दल की this is a demo project or something like that, हे देखील टाकू शकता. आणि ज्या वेळेस तुम्हाला हा प्रोजेक्ट दुसऱ्या लोकांसोबत शेअर करायचा असेल तर मेक शुअर की हा चूज विजिबिलिटीचा ऑप्शन तुम्ही पब्लिक ठेवाल. इथे दोन ऑप्शन आहेत, एक तर प्रायव्हेट आहे आणि एक पब्लिक आहे. जर तुम्हाला स्वतःकडेच हा प्रोजेक्ट ठेवायचा आहे आणि बाकी कोणीही तुम्हाला बघावंसं वाटत नाही आहे तर तुम्ही प्रायव्हेट सिलेक्ट करू शकता. बट जर तुम्हाला हा प्रोजेक्ट सगळ्यांसोबत शेअर करायचा असेल तर कीप it public. त्याच्यानंतर रीडमी आपण ॲड करू शकतो. रीडमी म्हणजे ह्या प्रोजेक्ट रिलेटेड थोडीफार इन्फॉर्मेशन असलेली एक फाईल, ज्याच्यामध्ये तुम्ही हा प्रोजेक्ट काय करतो किंवा हा प्रोजेक्ट कशा रिलेटेड आहे ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्ही इकडे टाकू शकता. तर मी हा टर्न ऑन करेन इकडे. बाकी या गिट इग्नोर वगैरे सध्यासाठी सोडून द्या, ह्याची काही गरज नाही आहे आत्ताच्या लेवलला. ज्यावेळेस आपण ॲक्च्युअली गिट इग्नोर यूज करू त्यावेळेस आपण या गोष्टीबद्दल बोलू. हे सगळं झाल्यानंतर I will click on create repository. Okay, so हा आता माझ्या प्रोजेक्टसाठी एक फोल्डर किंवा प्रोजेक्टसाठी एक रेपॉझिटरी क्रिएट झालेली आहे. इथे तुम्हाला वेगळे वेगळे ऑप्शन्स दिसतील की इथे इश्यूज आहेत, पुल रिक्वेस्ट आहे, ॲक्शन्स, प्रोजेक्ट्स आणि बाकीचे सगळे ऑप्शन्स आहेत. Let's not go into that right away, let's focus on this part.
हे म्हणजे काय की आत्ता ह्या पॉईंटला आपण कोणत्या ब्रांचवरती आहोत. आता मेन ब्रांच काय असतं, मास्टर ब्रांच काय असतं किंवा रिलीज आणि फीचर ब्रांचेस काय असतात ते आपण डिस्कस करणार आहोत. So let's talk about the branching strategy first आणि त्याच्यानंतर आपण पुन्हा या पेजवरती येऊ आणि इकडे नवीन नवीन ब्रांचेस क्रिएट करू. Branching Strategy समजून घेण्यासाठी आपण एक पहिला छोटंसं एक्झाम्पल घेऊया की let's say तुम्ही एका ॲप्लिकेशनवरती काम करता. ह्या ॲप्लिकेशनवर काम करताना तुम्ही एक सेट ऑफ फीचर्स डिसाईड केलेत. हे सेट ऑफ फीचर्स म्हणजे तुम्ही इनिशियली let's say 3 फीचरच release करणार आहात आणि हे 3 फीचर रिलीज केल्यानंतर हे 3 फीचर तुम्ही तुमच्या एखाद्या कस्टमर किंवा एखाद्या क्लायंटला प्रोव्हाइड करणार आहात. सो ज्यावेळेस तुम्ही इनिशियली तुमचे ॲप्लिकेशन बनवायला स्टार्ट कराल आणि हे 3 फीचर्स रेडी होतील आणि ज्यावेळेस तुम्ही फर्स्ट टाईम हे गिटहबवरती टाकाल किंवा गिटहबवरती त्याचं एक फर्स्ट रेडी व्हर्जन क्रिएट होईल जे तुमचं फुल्ली टेस्टेड पण असेल आणि त्याच्यामध्ये काही एक इश्यूज किंवा बग्स वगैरे काही नसेल. हे जे फर्स्ट व्हर्जन असेल ते तुमचं मेन किंवा मास्टर ब्रांच असेल, मेन किंवा मास्टर ब्रांच. आता ही मेन आणि मास्टर ब्रांच म्हणजे सिंगल सोर्स ऑफ ट्रुथ. म्हणजे काय की ह्याच्यामध्ये असा कोड आहे जो आता सध्या वर्किंग कंडिशनमध्ये आहे, ज्याच्यामध्ये काही एक इश्यू नाही आहेत, काही एक बग्स नाही आहेत आणि हा कोड आपण आपल्या कस्टमरला डिलिव्हर पण केलेला आहे. आता हे झाल्यानंतर नेक्स्ट स्टेप की समजा अजून काही फीचर ॲड करण्यासाठी तुमच्या मॅनेजरने रिक्वेस्ट केली. सो त्यावेळेस let's say की तुम्ही हा रिलीज केला 7th of सप्टेंबरला. हा रिलीज केल्यानंतर काही दिवसानंतर मॅनेजरने रिक्वेस्ट केली की आपल्याला अजून थोडेफार फीचर्स ॲड करायचे आहेत. सो ते ॲड करताना तुम्ही या सेम ब्रांचवरती काम न करता तुम्ही एक नवीन ब्रांच क्रिएट करणार जी असेल तुमची फीचर ब्रांच. ही फीचर ब्रांच म्हणजे काय? ही फीचर ब्रांच म्हणजे बेसिकली आपण ह्या मास्टर ब्रांचपासून एक नवीन कॉपी क्रिएट केले. नवीन कॉपी म्हणजे काय की जो कोड सध्या मेन किंवा मास्टर ब्रांचमध्ये आहे तोच पूर्ण कोड इकडे कॉपी केला. कारण का आपल्याला हे फीचर तर पाहिजेच आहेत आणि ह्या फीचरसोबत आपल्याला नवीन फीचर पण ॲड करायचे आहेत जेणेकरून आपण आपल्या कस्टमरला डिलिव्हर करू शकू. सो ज्यावेळेस आपण या नवीन फीचर्सवरती काम करतो ते काम करून झाल्यानंतर पुन्हा आपण टेस्टिंग करतो आणि टेस्टिंग वगैरे सगळं करून झाल्यानंतर ही फीचर ब्रांच पुन्हा आपण ह्या मेन ब्रांचमध्ये मर्ज करतो. मर्ज म्हणजे काय की जो पण कोड ह्या पॉइंटला इकडे होता तो कोड प्लस हा फीचर ब्रांचचा कोड हा दोन्ही मिळून
इकडे पुन्हा आपली मेन किंवा मास्टर ब्रांच अपडेट होते.
सो I hope की तुम्हाला फीचर ब्रांच म्हणजे काय ते समजलं असेल.
ह्याच्यासोबत काही काही ऑर्गनायझेशनमध्ये ज्यावेळेस आपण एखादा प्रॉडक्ट किंवा एखादे फीचर्स ज्यावेळेस आपण रिलीज करतो एखाद्या कस्टमरला,
त्यावेळेस आपण एक रिलीज ब्रांच पण क्रिएट करतो. रिलीज ब्रांच म्हणजे काय की
जी वर्किंग कंडिशनमध्ये मेन ब्रांच आहे किंवा मेन ब्रांचमध्ये जो पण कोड आहे जो वर्किंग कंडिशनमध्ये आहे तो आपण रिलीज ब्रांचमध्ये टाकतो. आणि ही रिलीज ब्रांच let's say की माझं व्हर्जन हे 1.1 होतं, तर हे 1.2 म्हणून मी कस्टमरला डिलिव्हर करतो. सो आतापर्यंत आपण काय बघितलं की माझी एक मेन ब्रांच किंवा मास्टर ब्रांच आहे जिथे मी इनिशियली जे पण फीचर्स बनवलेले, जो पण कोड लिहिलेला तो टाकला. हा कोड माझा फुल्ली वर्किंग कंडिशनमध्ये होता. त्याच्यानंतर ज्यावेळेस मला नवीन फीचर ॲड करण्यासाठी रिक्वेस्ट येते त्यावेळेस मी एक फीचर ब्रांच बनवली. कुठून? मास्टर ब्रांचमधून. मास्टर ब्रांचमधून ही फीचर ब्रांच बनवली, त्याच्यावरती काम केलं, नंतर ती ब्रांच टेस्ट वगैरे केली आणि टेस्ट वगैरे झाल्यानंतर पुन्हा ती मेन किंवा मास्टरमध्ये मर्ज केली. आणि ज्या वेळेस मला तो कोड एखाद्या कस्टमरला डिलिव्हर करायचा विथ अ स्पेसिफिक व्हर्जन, त्याला मी एक टॅग दिला किंवा त्याला मी एक व्हर्जन दिलं आणि तो ॲज अ रिलीज ब्रांच म्हणून क्रिएट केला आणि मग मी एका कस्टमरला तो डिलिव्हर केला. सो ही झाली फीचर ब्रांच, ही झाली रिलीज ब्रांच. ह्याच्यानंतर अजून काही गोष्टी आहेत जशा की हॉटफिक्स आणि बग फिक्स. ज्यावेळेस तुम्हाला एखादा अर्जंट इश्यू किंवा अर्जंट गोष्ट ॲड करायची असते त्यावेळेस तुम्ही ह्या दोन ब्रांच क्रिएट करता. अगेन ह्या कुठून क्रिएट करणार आपण? ह्या सिमिलरली आपण मेन ब्रांचमधूनच क्रिएट करणार, त्याच्यावरती काम करणार. हॉटफिक्स ही सेम आपण मेन ब्रांचमधूनच क्रिएट करणार, त्याच्यावरती काम करणार आणि पुन्हा हे चेंजेस आपण मेन ब्रांचमध्ये मर्ज करणार. So what does this mean is की जे काही चेंजेस तुम्ही करताय ओव्हर the time, ही जर माझी एक टाईमलाईन आहे माझ्या प्रोजेक्टची, तर ह्या टाईमलाईनमध्ये की मी एक नवीन फीचर किंवा मल्टिपल नवीन फीचर्स ॲड करू शकतो. ते टेस्ट करून किंवा त्याची टेस्टिंग वगैरे प्रॉपरली झाल्यानंतर पुन्हा मी ते मेन ब्रांचमध्ये ॲड करतो. अगेन जर तेच मला ॲज अ फीचर किंवा ॲज अ व्हर्जन एखाद्या कस्टमरला डिलिव्हर करायचं असेल, सो तिथून ॲट that particular time, म्हणजे जर समजा की मला डिसेंबरमध्ये एखादा कोड किंवा एखादा फीचर माझ्या कस्टमरला प्रोव्हाइड करायचा असेल तर त्या पॉईंटला मेनची कॉपी एक मी बनवणार, तिथून एक नवीन रिलीज ब्रांच बनवणार आणि मग ती कस्टमरला प्रोव्हाइड करणार. वाय? Because जर फ्युचरमध्ये मला रेफरन्स घ्यायचा असेल की लास्ट डिसेंबरमध्ये मी कोणता कोड माझ्या कस्टमरला प्रोव्हाइड केलेला, तर माझ्याकडे एक रेफरन्स असेल की ह्या रिलीज ब्रांचमध्ये जो पण कोड होता तो कोड ॲक्च्युली मेनमधूनच होता आणि ते फीचर्स मी माझ्या कस्टमरला प्रोव्हाइड केलेले. आता हे आपण का करतो की let's say की आपण नेक्स्ट इयर ह्या पॉईंटला बसलोय,
इथे. आणि इथे जर आपल्याला वाटलं की लास्ट डिसेंबरमध्ये ह्या मेन ब्रांचमधून मी कोणते फीचर माझ्या कस्टमरला प्रोव्हाइड केलेले आहे, सो ते तर आता आपल्याकडे नसणार, because over the time सगळे नवीन फीचर आपण मेन ब्रांचेसमध्ये मर्ज करत चाललो आहे. म्हणजे जे पण नवीन फीचर्स आहेत, नवीन फंक्शनॅलिटी आहे, त्या सगळ्या आपण मेन ब्रांचमध्ये ॲड करणार आणि त्याच्यामुळे आपल्याकडे काही एक रेफरन्स नसणार की त्या पॉईंट इन टाईमला आपण कोणते फीचर आपल्या कस्टमरला प्रोव्हाइड केलेले. त्याच्यामुळे आपण ही एक नवीन रिलीज ब्रांच बनवलेली त्या टाईमला, सो that फ्युचरमध्ये कधीही मला रेफरन्स हवा असेल की मेन ब्रांचमधून त्या टाईमला कोणते रिलीजेस किंवा कोणते फीचर मी कस्टमरला प्रोव्हाइड केलेले, माझ्याकडे एक रेफरन्स असेल.
सो I hope की तुम्हाला ब्रांचिंग स्ट्रॅटजीज काय असतात आणि कशा इम्प्लिमेंट करायच्या हे समजलं असेल. जर तुम्हाला काही एक क्वेश्चन असतील किंवा क्वेरीज असतील, सो मेक शुअर की you are putting it in a comment section below. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एक कमेंट करून मला नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हेच थिओरेटिकल एक्झाम्पल आपण प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करणार आहोत. गिटच्या व्हिडिओमध्ये आपण एक रेपॉझिटरी क्रिएट केली होती लोकली. ह्या व्हिडिओमध्ये आपण गिटहबवरती एक रेपॉझिटरी क्रिएट केली. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ह्या दोन्हींचं कॉम्बिनेशन म्हणजे काय की आपण गिट यूज करून जो पण आपण कोड लिहिला होता तो कोड किंवा त्या फाईल्स आपण गिटहबवरती कशा पुश करायच्या हे बघणार आहोत. So that's it from my side. I will see you in the next one.